घे पटकन.
शेतकऱ्याच्या कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी. मला मारत आहे रे तो. अरे आमचा बाप शेतकरी आहे, तुम्ही मला मारता का?
शेतकऱ्याची कर्जमाफी त्यांनी सांगितलं, आम्ही देतो.
अरे आमचा शेतकरी बाप आहे,
त्यांनी जाहीरनाम्यात सांगितलं, आमच्या मायबाप आहे, त्यांचे कुटुंब मरत आहे.
अपंग मरत आहे, अपंग अपंग मरत आहे, अपंग.
अकोला जिल्ह्यात वीस हजार
याला सहा महिन्याचा पगार नाही, पैसे देत आहे.
तीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे अकोला जिल्ह्यात.
शेत तुम्ही आम्हाला मारता, गरीबाला मारता तुम्ही.
तुम्ही आश्वासन दिलं, तुम्ही आश्वासन दिलं, आम्ही शेतकऱ्याच्या माय बापाचे पोरं, आमचा बाप शेतकरी आहे, आम्हाला रात्री नाही.
अरे बा, आम्ही गरिबासाठी करतो. अरे आम्ही गरिबासाठी करतो. आम्ही बाप शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या कर्जमाफी झालंच पाहिजे.
उद्योगपती आले सोळा सोळा हजार करोड रुपये माफ देतात.
हा, तुम्ही आम्हाला असं धरला राजू. हा, तुम्ही आम्हाला मारता.
उद्योगपती सोळा सोळा हजार कोटी रुपये माफ देतात.
अरे बापरे बाप.
आमच्या शेतकरी मायबापाले चौतीस हजार कोटी माफ देत नाही. चौतीस हजार कोटी सरकारी अधिकाऱ्याले चार चार लाख कोटी रुपयासाठी त्यांच्यासाठी हे तरतूद केली जाते आणि शेतकऱ्यासाठी चौतीस हजार कोटी रुपये दिले जात नाही.
आमचा नेता पाच दिवसापासून भूक आहे, पाच दिवसापासून भूक आहे आमचा नेता, पाच दिवसापासून भूक आहे. तुम्ही आम्हाला असं मारत आहे.
आम्ही कोणाजवळ न्याय मागा फडणवीस साहेब, तुम्ही जाहीरनाम्यात सांगितलं होतं शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, आम्ही तेच मागणी करत आहोत.
आम्ही कोण? फडणवीस साहेब आमच्या करता माफी करत आहे प्लीज.
आम्ही आतंकवादी आहोत का साहेब?
आम्हाला आतंकवादी सारखा घातला साहेबांना.
हा, आम्ही शांततेनं तुम्हाला कर्जमाफीची मागणी करत आहोत. आज चार दिवस झाले बच्चू भाऊ बिना अन्न पाण्याचे उभे आहेत, कोणतं प्रशासन गेलं नाही.
अरे तुम्ही पाच दिवस झाले, कोणता नेता असा?
बच्चू भाऊ तिथं तब्येत खराब होत आहे बच्चू भाऊची. शेतकऱ्यासाठी जे आमरण उपोषण करत आहे. आज जरांगे पाटील गेले, उद्या मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब ठाकरे जाणार आहे.
जरांगे
बच्चू भाऊ कडूंनी सरकारमध्ये होते तर दोन लाख रुपयापर्यंत कर्जमाफी दिली, उद्धव साहेबांच्या सरकारमध्ये होते तर. आणि हे झाकणझुले म्हणतात की तुम्ही सरकारमध्ये होते, काय केलं? दोन लाख रुपये कर्जमाफी बच्चू भाऊने दिले आणि अचलपूर मतदारसंघासाठी सहा हजार सातशे कोटी रुपये आणले. हा, आमची मागणी आहे फडणवीस साहेब, आमचा विश्वास एकनाथजी शिंदे साहेबावर आहे. शिंदे साहेब शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. आम्ही सुद्धा हिंदुत्वाचेच माणसं आहोत, आम्हाला काही शिंग फुटले नाही, आम्ही आतंकवादी नाही. बच्चू भाऊ उपोषणाला बसलेले आहेत, आतापर्यंत पालकमंत्री तिथं गेले नाही आज त्यांची तब्येत खराब झालेली आहे.
कोणी भेटायला गेला नाही, कोणी भेटायला गेलं. आज चार त्यांची प्रकृती पण बिघडलेली आहे.
जर प्रशासनानं शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार मानधन, मच्छीमारांना त्यांचा न्याय, मेंढपाळांना त्यांचा न्याय, शिक्षकांना सुद्धा किती अडचणी येत आहे. बच्चूभाऊ एकटे लढतील किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पैकी एक बच्चूभाऊ बोलत आहे. त्याचं कारण एकच आहे, बाकीचे आमदार बोलले बोलल्यापेक्षा ईडीच्या मशिनीतून फिल्टर करून सगळे जमा केले. काय बोलतील? उद्धव साहेबासारखे सत्तेत होते.
तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा तुम्ही.
ईडी. माझं नाव ज्ञानेश्वर महादेव आकरे, गट नंबर अठ्ठावीस एकोणतीस तीस, खडकपूर शिवार. मावर साडेतीन लाख रुपये कर्ज आहे साहेब. तालुका कोणता? तेल्हारा तालुका आहे मला. तेल्हारा तालुक्यातून आलेलो आहो मी.
मी प्रहार रुग्णसेवक आहो आणि मी अपंग अपंगासाठी खूप काम करतो और अपंगाला कमीत कमी सहा महिने झाले पेमेंट नाही दादा.
आज चार दिवस झाले बच्चूभाऊ उपाशी आहे. आम्हाला काही गावातून संपूर्ण शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे महाराष्ट्रातल्या, आज बच्चूभाऊच्या मागे जर उभे नाही केले तर उद्या बच्चूभाऊ सारखा नेता उभा होणार नाही.
अपना भिडू
माझी विनंती आहे, सर्व शेतकरी मायबापांना विनंती आहे की त्यांनी बच्चूभाऊ सारख्या प्रामाणिक शेतकरी नेत्याच्या पाठीमागे उभं राहा. आपण जातीसाठी पंथा पंथात विभागू नका, शेतकरी म्हणून.
यांची परिस्थिती एकदम खराब आहे आणि हे सगळं महाराष्ट्र जाण- जाणत आहे की काय प्रॉब्लेम आहे, म्हणून म्हणूनच आम्ही या ठिकाणी आज आंदोलन केलेलं आहे.
बच्चू भाऊच्या सर्व मागण्या सामान्य जनतेच्या आहेत. बच्चू भाऊच्या स्वतःच्या कोणत्या मागण्या नाही. शेतकऱ्यासाठी चार दिवस झाले उपाशी आहे. शासनाला विनंती आहे की तात्काळ त्यांनी त्याच्यात काहीतरी उपाययोजना करावा. अपंगाचे वार्षिक उत्पन्नाचे अहवाल खोटे दाखवतात. चौदा लाख उत्पन्न झालं तर सात लाखावर पाच टक्के निधी वाटतात. माझ्याजवळ पुरावे आहेत. शिवजवळ माझी एकोणचाळीस एक केस चालू आहे माझ्या ग्रामपंचायतची माळेगावची. त्या या वीस तारीखला त्याची सुनावणी आहे. तेव्हा मी सर्व मीडियाला सांगणार आहे की अपंगांसोबत कसा भेदभाव होते. सात हजार रुपये सहा हजार रुपये मानधन अपंगांना, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही जाहीरनाम्यात सांगितलं. माझी विनंती एकनाथजी शिंदे साहेब, तुमच्यावर आमचा खूप विश्वास आहे. तुम्ही कर्जमाफी चौतीस हजारच आहे, जास्त नाही आहे. अदानी अडाणीला सोळा सोळा लाख रुपये माफ देता. ते इंग्लंड लंडन सारख्या ठिकाणी जाऊन बसतात, त्यांना माफ देता. आमच्या शेतकरी मायबापाचं काय आहे? एवढं बोलतो आणि थांबतो.